Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सर्वोच्च न्यायालयाने विधवा सुनेच्या पोटगीविषयी महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पंकज मित्तल आणि न्यायमूर्ती एस व्ही एन भट्टी यांच्या खंडपीठाने देशभरातील विधवा सुनेचा त्यांच्या सासरच्या मालमत्तेवरील हक्काचा वाद सोडवत विधवा सुनेला महत्त्वपूर्ण दिलासा दिलाय. दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने त्यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर सासरच्यांनी त्यांच्या स्वतःच्या मालमत्तेतून विधवा सुनेचा उदरनिर्वाह करावा असं म्हणत महत्त्वाचा निर्णय दिलाय. मनुस्मृतीचा हवाला देत खंडपीठाने मनुस्मृतीमध्ये असे म्हटले आहे की कोणीही कधीही आपल्या आई, वडील, मुलगा किंवा मुलीचा त्याग करू नये. मुलाशी लग्न करणारी सून मुलीच्या बरोबरीची मानली जाते, मग तिला कसे सोडून दिले जाऊ शकते? पतीचे पालक म्हणून सासरे तिच्या सन्मानाची आणि पालन पोषणाची जबाबदारी घेतात. म्हणून हिंदू दत्तक आणि देखभाल कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत सासरच्या लोकांना विधवा सुनेला पालन पोषण देण्याचा अधिकार आहे असे म्हटले आहे. दुसरीकडे जेव्हा प्रश्न उपस्थित झाला, जर सून तिच्या सासऱ्याच्या मृत्यूनंतर विधवा झाली तर तिला तिच्या सासऱ्याच्या मालमत्तेतून पोटगी मिळेल का? याचिकाकर्त्याने त्याचा याचिकेत असा युक्तिवाद केला की सासऱ्याच्या मृत्यूनंतर सुनेला तिच्या सासरच्या मालमत्तेतून पोटगी मिळण्याचा अधिकार नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हा युक्तिवाद फेटाळून लावत पतीच्या मृत्यूच्या वेळेनुसार विधवा सुनेविरुद्ध भेदभाव करणे अन्याय आहे. दोन्ही प्रकरणांमध्ये विधवा सुनेला तिच्या सासरच्या मालमत्तेतून यावेळी पोटगी मिळणार असा महत्त्वाचा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानुसार एकोणीसशे छप्पन्नच्या कायद्याच्या कलम बावीस मध्ये मृत्यू पावलेल्या हिंदूंच्या अवलंबितांच्या पोटगीची तरतूद आहे. मृताच्या आश्रितांमध्ये सुनेचा समावेश असतो, ज्यांचा उदरनिर्वाह ही मृताच्या कुटुंबाची कायदेशीर आणि नैतिक जबाबदारी असते. अर्थात पतीने त्याच्या विधवेसाठी मालमत्ता सोडली असेल, परंतु जर ती स्वतःचे पालनपोषण करू शकत नसेल तर तिच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी तिच्या सासरच्या लोकांची असेल असं म्हटलं गेलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.